नमस्कार शेतकरी मित्रांनो, 31 मार्चपर्यंत जर तुम्ही पीक कर्ज भरलं नाही तर तुम्हाला त्याच्यावर दंड भरावा लागणार आहे. काय आहे तर, आणि ते भरण्यासाठी आता शेतकरी परत सावकारी कर्ज काढत असल्याचे चित्र आता आपल्याला बघायला मिळते. डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, पीक कर्जाची उचल करणाऱ्या शेतकऱ्यांना 31 मार्चपूर्वी परतफेड करावी लागते, अन्यथा व्याजाचा भुर्दंड सहन करावा लागतो. शिवाय नवीन पीक कर्जाची उचल करण्यास सुद्धा अडचण जात असते. मात्र यंदा शेतकऱ्यांना धानाचे चुकारे आणि बोनसची रक्कम अद्यापही मिळालेली नाही. पुन्हा सरकारने नातेवाईकांच्या दारात उभे राहून असून उसनवारी करून पीक कर्जाची परतफेड करावी लागत आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अतिरिक्त दराने कर्ज घेऊन, बघा, सावकाराकडून अतिरिक्त दराने कर्ज घेऊन कर्जाची परतफेड करावी लागत असल्याचे चित्र आता बघायला मिळत आहे. खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामात शेतकरी धानाची लागवड करतात. खरीप हंगामात दरम्यान शेतकरी पीक कर्जाची उचल करून हंगामातील कामे करीत असतात. त्यानंतर धानाची विक्री आणि बोनसच्या रकमेतून पीक कर्जाची परतफेड करतात. हिवाळी अधिवेशनापूर्वी शासनाने धानाला हेक्टरी 20,000 रुपये बोनस दोन हेक्टरपर्यंतची जाहीर केला होता. म्हणजे 2 हेक्टर मर्यादेपर्यंत एकरी 20,000 रुपये बोनस एवढा त्यांनी जाहीर केला. या संबंधाचे आदेश निघण्यास तब्बल 4 महिने लागले. त्यातच आता लोकसभा निवडणुकीचा आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे बोनसची रक्कम मिळण्यास पुन्हा अडचण निर्माण झाली आहे. 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड करणे आवश्यक असते, अन्यथा 8% दराने, बघा, 8% दराने व्याजाचा भुर्दंड करावा लागतो. मात्र बोनस आणि चुकारे यांची रक्कम अद्याप मिळाली नसल्याने शेतकऱ्यांना आर्थिक कोंडी झाली आहे. तर पीक कर्जाची परतफेड करण्यास शेतकऱ्यांना सावकार आणि नातेवाईकांकडून जास्त पैशाने कर्ज घ्यावे लागत आहे, जास्त व्याज दराने पैसे घ्यावे लागत आहे. शासन फक्त त्यांच्या इलेक्शनमध्ये बिझी आहे, त्यांना शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. फक्त आणि फक्त GR काढायचे, GR काढून जी रक्कम आहे ती रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यास 4-4 महिने तर 1-1 वर्ष ते लावत आहे. बघूया आता पुढे प्रतीक्षा जी आहे ती शेतकऱ्यांची प्रतीक्षा किती दिवस अजून राहते. त्यासाठी अपडेट राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.